आमच्याकडे हे लक्ष्मीच्या प्रथा आहेत, लक्ष्म्या घेतात. तर हे बघा, हे सर्व पत्रिका आहेत, सर्व प्रकारच्या पत्रिका आहेत. म्हणजे आघाड्याची पानं, तुळशीची पानं, दुर्वा वगैरे सर्व, तिरड्याची, जायस्वंदीचं, काकडीची पानं, खायचं पान, सगळं घरकानाचं, परत करंद्याची सगळी हे फुलपत्रिका आहेत, म्हणजे पानांची. आणि ह्या अशा मग सर्व खायचं पान वगैरे सगळं घ्यायचं. आणि हे लक्ष्मी आणि पवते. लक्ष्मी म्हणजे सोळा सूत घ्यायचे बघा, सोळा सुती आणि सोळा मुठी. मुठी म्हणजे ह्या अशा मुठी मापून घ्यायचं धागा आणि असं ह्या सोळा मुठी घ्यायच्या, सोळा सूत घ्यायचे असे मोजून. हे बघा, हे असे सोळा सूत घ्यायचे.
आणि मग सोळा मुठी ही लक्ष्मी झाली. आणि पवते हे छोटे पवते, हे पवते सोळा म सुती घ्यायचे आणि आठ मुठी अशा ते पवते घ्यायचे. मग घरातली जेवढी मुले असतील त्यांचे पवते घ्यायचे आणि त्यांच्या बायका आल्या का मग त्यांचे लक्ष्मी घ्यायच्या. तर आई वडील आहेत त्यांचे पवते पण आणि लक्ष्मी पण घ्यायची. आणि एक घरादाराची घ्यायची लक्ष्मी आणि पवता वाढता. आणि आई वडील असतात त्यांचे घ्यायचे आणि मुलं असतील तर मुलांचे पवते असतील आणि लग्न झालं की त्यांच्या नावाची लक्ष्मी घ्यायची. असे हे घेऊन अशा गाठी मारायच्या आणि मग नंतर दसरा किंवा असा शुभ दिवस बघून त्या गाठी सोडवायच्या. म्हणजे काय बोलतात वहिनी त्यांना, हां लक्ष्म्या उजवायच्या ते नंतर. हे असं सगळं हे आणि हे ऐन फळं फुलं वगैरे खारीक सुपारी खोबरं वगैरे कापून घेतलेले का सगळं हळकुंड वगैरे सर्व त्या लक्ष्मी पवत्यांना बांधायचे. मी दाखवते आता, आता आम्ही घेत आहोत. ही बघा, बहिणीला पण बसवलेले आहे मला मदतीला. आम्ही दोघी आता लक्ष्मी घेणार आहे. आणि आमच्याकडे तर अशी प्रथा प्रथा आहे कोकणामध्ये, अशा लक्ष्मी घेतात. आणि तुमच्याकडे काय आहे नक्की कमेंटमध्ये नक्की सांगा, घेतात का आणि काय म्हणतात. आमच्याकडे लक्ष्म्या घेतात बोलतात आणि जेव्हा त्या गाठी सोडतात तेव्हा लक्ष्म्या उजवतो असं बोलतात. आणि नक्की सांगा तुमच्याकडे काय बोलतात आणि घेतात का लक्ष्म्या वगैरे. आमच्या कोकणामध्ये ती ही प्रथा आहे. अशा गाठी मारायच्या. आता ही लक्ष्मी घेतली, बहिणीने एक घेतली, अशा दोन लक्ष्मी घेतलेल्या आहेत. धूप दाखवून वगैरे तांदूळ वगैरे टाकून तांदूळ वगैरे सोडून नमस्कार करून घंटी वाजवून पवते ठेवलेले आहेत. आता दुसरं घ्यायचे पवते.
आता होते ना पहिले त्या दोन घ्यायचं ना.
हम्म.
मग आमच्या इथं आमच्या इथे आम्हाला पाहिजे पण दिले लोकांनी करून दिला लय पैसे झाले.
तिकडे बघ,
मग आणि तू होता हे पोलीस पाटील आता त्यांच्या हात
बस.
हे दाखवते,
वर्षापर्यंत सगळं परवडा होतो माहिती आहे. आम्ही गरमीची केली ना केली
झूम कर झूम.
तिथून आहे ना आपल्यापासून घरी घरं बांधतो ना, काय करणार घर बांधून
हा घे रे मधीच आता तो. त्यातलाच धागा आहे पण तो आता मग काय करायचं?
दिले आम्ही एवढं करतो ना आता किती अन्नाला होता अन्याय करा आणि न्याय करा, दवाखाना करा, हे करा, कोण देत नाही. पाहिलं
ये जाताना शिरा मग.
तुम्हाला
घरी तिथं.
पण बघायला कसं आहे ना,
वाढला.
तुझ्या जावेला
सगळं नाही पण टाकतात
हा,
तुझ्या जावेला सांग, तुझ्या येणीला सांग.
त्यांना सांगतो या तिथं शिरा घरी.
कस काय शिरावा, कस काय शिरावा
हा, रोडला रोडलाच आहे, रोडलाच आहे.
काय? हे बघा, अशा लक्ष्मी घेतात आणि ह्या आता गौरीच्या ओटीमध्ये घालणार आणि खिरीचा नैवेद्य आणि लाह्या, दूध आणि साखर. आणि हे आता गौरीच्या गौरीजवळ घेतात, पण काय होतं, ग- खूप गर्दी असते. हे रुमाल टाक आणि नैवेद्य दाखवून घे. ये, थांब. त्या गौरीजवळ चाललेली आहे आणि मग येणार, गौरीच्या ओटीमध्ये घालून येणार. आलीस का आवाज द्या. हा, आता गौरीच्या ओटीतून
पदर घ्या, पदर डोक्यावर खाली.
लक्ष्मी घेऊन आलेली आहे बहीण ही. आरती करते. पाय तिची धू पहिले.
आता कुठे चाललात?
अरे आलं जरा राऊंड मारून.
काय गरज आहे काय?
मम्मी तू गप्प जरा, नुसता अडथळे नाही आणायचे.
चाल. ए,
समजलं ना? गावाला आलोय.
ए पार्थ, व्हिडिओ व्हिडिओ सांग ना.
हे कशाला चाललंय? काम आहे तिकडे.
ए पार्थ,
नुसतं टोकायचं इकडे तिकडं.
हा, थांब, चल.
ते दुपारच होतं.
आण कुठे तिथे का सुपाच्या बाजूला चालेल ना?
खाली ठेवलं तरी चालतं.
हं. घंटी वाजव जरा ती.
आता पण किती झाला का तुम्ही?
झाला?
येवा.
जय देव जय देव.